नमस्कार, मी दीपक खाडे, आधुनिक शेतकरी यूट्यूब चॅनलवरती आपलं सर स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय आडगावमध्ये. तर इथल्या सरपंचाची आपण प्रथमतः ओळख करून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
नमस्कार, मी अमोल अशोकराव चिंतामणी, सरपंच आडगाव जावळे, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
तर सरपंच साहेब, आपलं शिक्षण काय झालंय?
माझं शिक्षण 12वी झालेलं आहे.
तर पुढचा प्रश्न आपला असा आहे की आपण सरपंच व्हायचं का ठरवलं?
सरपंच व्हायचं आम्ही नाही ठरवलं, सरपंच आम्हाला गावाने केलं आणि सरपंच लोकांना वाटलं की हा माणूस योग्य ते आहे म्हणून त्यांनी त्यावेळेस आम्हाला सरपंच पदाची संधी दिली लोकांनी.
तर सरपंच साहेब, आपलं सध्या गावामध्ये कुठल्या कुठल्या योजना चालू आहे सध्या?
आमच्या आता मनरेगा अंतर्गत वृक्ष लागवड चालू आहे, फळबाग लागवड चालू आहे, पाणी अडवा पाणी जिरवा जलसंधारणाचे कामं चालू आहे, गावामध्ये खडीकरणाचे कामं चालू आहे, गावामध्ये पाणंद रस्त्याचे कामं चालू आहे आणि गावामध्ये बऱ्याच प्रकारचे आणखीन छोटे मोठे 15 आयोगातून असन, जिल्हा परिषद मार्फत असन, यांच्या माध्यमातून भरपूर असे कामं चालू आहे गावामध्ये अनेक प्रकारचे. त्याच्यामध्ये स्वच्छतेचं काम सगळ्यात मोठे आम्ही हाती धरलेलं आहे सध्या. त्या अंतर्गत कोणती योजना आहे? घनकचरा व्यवस्थापन याचंही आम्ही आत्ता व्यवस्थित काटेकोरपणे नियोजन चालू आहे आमचं. ओला कचरा वाळा कचरा एकत्र करणे, तो वेगळा वेगळा करणे, त्याच्यापासून कंपोस्ट खत तयार करणे, अशी भरपूर प्लॅनिंग ह्या ठिकाणी सध्या चालू आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता की त्यांनी बऱ्याचशा गावाला आपण भेट दिलेली आहे, पण प्रत्येकाचं गावाचं मॉडेल वेगळं असतं, पण ह्या गावाचं मॉडेल थोडंसं वेगळंच आहे. तर ह्या गावाने कचरा म्हणजे कुठेतरी नेऊन टाकण्यापेक्षा त्याच्यावरती प्रोसेस करून ते शेतीला कसा त्याचा उपयोग होईल, ह्या गावाने एक ते मॉडेल बनवलेलं आहे. तर सध्या गावामध्ये पाणी टंचाई आहे का, आणि असेल तर कसे तुम्ही सोडवता?
हो, सध्या तर आमच्याकडं हा प्रामुख्याने हा प्रश्न खूप मोठा आहे आमच्याकडे. धरण उशाला आणि कोरड घशाला ही जी म्हण आहे ही आमच्या गावाला लागू होती, कारण की आमच्यापासून 35 किलोमीटर अंतरावरती नाथसागर खूप मोठा जलाशय आहे आणि आमच्या गावात अशी परिस्थिती आहे की आज पण इतका पाऊस असून सुद्धा आज परिस्थिती ही दुष्काळजन्य परिस्थिती आहे. याच्यावरती तोडगा काढण्यासाठी ह्या आम्ही तर ग्रामपंचायती काही करू शकत नाही, पण आम्हाला भविष्यामध्ये शेतीचा सिंचनासाठी खूप मोठा प्रश्न उद्भवतो उन्हाळ्यामध्ये, की आमच्याकडे जित्राबाला पाणी राहत नाही पिण्यासाठी, लोकांना पाणी राहत नाही पिण्यासाठी, टँकर चालू होतं. अशा परिस्थितीमध्ये आम्हाला शासनाकडून अशी अपेक्षा आहे की आम्हाला जलंतरण वाहिनी किंवा पाट या माध्यमातून आमच्या गावाला शेती क्षेत्रासाठी खूप मोठी गरज आहे सध्या.
आणि आमचं जे सध्याचं चालू आहे तर ते आमच्या गावामध्ये छोटासा जल तलाव आहे, त्या तलावातून विहीर खोदून सनी आम्ही गावासाठी पाणी पुरवठा करतो. पण तो पाणी पुरवठा कधी होतो की ज्या दिवशी आम्हाला चांगला पाऊस पडेल त्याच टायमाला तो पाणी पुरवठा होतो. नंतर कालांतराने दुष्काळ पडला की आम्हाला टँकरशिवाय पर्याय नाही.
म्हणजे पूर्णतः तुम्ही निसर्गाच्या भरोश्यावर.
निसर्गाच्याच वरती अवलंबून आहे आम्ही. पाऊस पडला तरच खूप पाणी आम्हाला, नाहीतर पाणी नाही.
तर गावात सध्या किती किलोमीटर पाण्यात रस्ते झाले तुमच्या सध्या?
आता आमच्या गावामध्ये जवळजवळ 9 किलोमीटर पाणंद रस्ते झालेले आहे आणि 8-9 किलोमीटर हे पेंटिंगमध्ये चालू आहे.
अच्छा,
हा, आणि ते पण एक 2-4 महिन्यामध्ये पाऊस संपला की 2-3 महिन्यात ते काम मार्गी लागून जाईल. हा, आतापर्यंत जवळजवळ 7 किलोमीटर रस्ते झालेले आहे आणि आणखी 9 किलोमीटर रस्ते आमचे रनिंग आहे.
किती किती रस्ते झाले आतापर्यंत नंबर?
हा, शाळेसाठी 2020 पर्यंत शाळेचा कारभार जेमतेम होता. पण ज्यावेळेस आदरणीय भुमरे साहेब महाराष्ट्र राज्याचे रोजगार हमी व फलोत्पादन मंत्री झाले, त्या टायमाला साहेबांनी शाळेचा जो परिसर आहे त्या परिसरामध्ये पिवर ब्लॉक बसवले. जवळजवळ एक 8 गुंठे पिवर ब्लॉक त्या ठिकाणी बसवले. 200 ब्रासचं काम ते कंप्लीट झालं. शाळेला जवळजवळ एक जिल्हा परिषद अंतर्गत एक 500 फुटाची भीतीचं काम कंप्लीट झालं. त्यानंतर आमदार विलासबापू भुमरे यांनी या ठिकाणी आम्हाला शाळेच्या 2 रूम दिल्या, त्याही आम्ही या ठिकाणी बांधून पूर्ण केल्या आणि आणखीन पण 2 रूम दिल्या आता ह्या महिन्यामध्ये, पण ते पुढच्या आठवड्यात काम आमचं चालू होणार आहे. त्याच्यामुळे शाळेचा विकास हा भरपूर झाला. शाळेच्या सर्व परिसरामध्ये CCTV कॅमेरे बसवले आम्ही 15 वित्त आयोगातून. त्यानंतर म्हणजे जिल्ह्यातून आमच्या शाळेचा दुसरा नंबर आहे. आमच्या भौगोलिक परिस्थिती जी अभ्यास करतात, मुलांना शिकवतात, ते पूर्ण इंटरनेट आमच्याकडे आहे. आम्ही जसं की ग्रहण लागलं की जसं दुर्बीणद्वारे आम्ही ग्रहण दाखवतो मुलांना. आमच्याकडे भरपूर सुविधा आहे. ज्यावेळेस तुम्ही शाळामध्ये येता ना एखाद्या दिवशी, तुम्हाला ते सर्व आम्ही त्या ठिकाणी दाखवतो.
हे जे CCTV वगैरे जे साहित्य आहे, हे तुम्ही ग्रामपंचायत मार्फत पुरवलं?
हो, ग्रामपंचायत मार्फत आम्ही 15 वित्त आयोगातून त्या ठिकाणी CCTV कॅमेरे बसवले. शाळेला आम्ही लोकवर्गणीतून जवळजवळ रंगरंगोटी कंप्लीट केली. त्या ठिकाणी फुलाचे चित्र, घोड्याचे चित्र असतात की पशु प्राण्याचे चित्र असते, त्या ठिकाणी लोकांना म्हणजे मुलांना दाखवता येईल, हे लोकवर्गणीतून आम्ही त्या ठिकाणी काम कंप्लीट केलं.
म्हणजे
परसबाग केला शाळेमध्ये, झाडं लावली, हे लोकवर्गणीतून केलं आम्ही.
अच्छा, म्हणजे याच्यामुळे तुमच्या शाळेतली जी पटसंख्या आहे काही वाढली का?
हो, पटसंख्या आमची जवळजवळ ह्या गुणवत्ता बघून जे आमच्या गावातले मुलं बाहेर शाळेत जात होते इंग्लिश स्कूलला, जे जे 1-1 लाख रुपये डोनेशन देत होते, तर 1 लाख रुपयाचा डोनेशनचा मुलगा आणि आमच्या वर्ग इथं बिना म्हणजे शासनाची खिचडी आणि शासनाचेच कपडे खाऊन घेऊन सनी जो मुलगा, तर त्या मुलापेक्षा पण एक्सपर्ट आहे इंग्लिश स्कूलच्या मुलापेक्षा. हा, माझ्या म्हणजे तुम्हाला मी सांगतो, इथला स्टॉप सुद्धा इतका भारी आहे आमच्या गावातला की तो जवळजवळ 100 म्हणजे दुसरीच्या मुलाला 100% इंग्लिश वाचता येते आणि 300 लोक 350 लोक बेचे पाडे पूर्ण येतात. एक नवल करासारखी गोष्ट आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता की शाळेत जसं त्यांनी घन कचरा व्यवस्थापनचं सांगितलं, तसं शाळेच्या बाबतीत पण त्यांचं गाव एक आदर्श मॉडेल आहे की त्यांनी भरपूर साऱ्या योजना शाळेमध्ये राबवल्यामुळं त्यांच्या शाळेची पटसंख्या वाढलेली आहे आणि पालकाच्या खिशावर हे नाही पडता त्यांनी गावातच विद्यार्थी संख्या कशी वाढेल याच्यावर त्यांनी भर दिलेला आहे.
एकूण शास्त्री
आपला पुढचा प्रश्न बी असा होता की गाव स्वच्छ करण्यासाठी म्हणजे तुम्ही जनजागृती कशी करता?
हा, जनजागृतीचा हा विषय की गावातले जवळजवळ सगळेच लोक सज्ञान आहे आणि आमच्याकडं आमचा शेती क्षेत्र हा मोठा व्यवसाय आहे आमचा. त्याच्यामुळे आमचा जो घनकचरा आहे, घरातली राख असन, दारातली काडी कचपण असन, हे आम्ही बाहेर न फेकता आम्ही जवळजवळ तो स्वतः शेतामध्ये नेऊन टाकतात आणि त्याचाच खत म्हणून उपयोग करतात. त्याच्यामुळे घनकचऱ्याचा एवढा मोठा काही इश्यू नाही आमच्या गावामध्ये, खेडेगाव असल्यामुळे.
गावात वाद झाल्यास आता प्रत्येक गावामध्ये दोन धर्म दोन जातीचे लोक असतात, तर मग याच्यामध्ये जर वाद झाला तर तुम्ही कसं हे करता?
हा, आता याच्या अगोदर आम्हाला जवळजवळ 2005 साली किंवा 7 साली त्या साली आम्हाला महाराष्ट्र राज्याचा तंटमुक्त अभियान पुरस्कार आमच्या गावाला मिळाला होता आणि त्यापासून आमचं गाव आदर्श झालं. आमच्या गावामध्ये जवळजवळ आता माझं वय चांगलं झालं 30-32 वर्षे, तर ह्या 30-32 वर्षामध्ये एकही जातीवादाची केस नाही गावामध्ये, एकही बलात्कार असन किंवा छेडछाड असन अशी आतापर्यंत एकही केस नाही, अशी काही खुनाची केस नाही, हाफमर्डरची केस नाही. गाव तसं चांगलं आहे, त्याच्यामुळं हे प्रश्न उद्भवत नाही. जर हे प्रश्न उद्भवले तर आम्ही त्यासाठी समिती अध्यक्ष स्थापन केलेली, तंटामुक्त अध्यक्ष समिती, त्याचे अध्यक्ष आमचे लक्ष्मण शास्त्री.
अच्छा,
त्यामुळं समजदारीची भूमिकेतून गाव सगळं चालतं. त्यामुळे हे छोटे छोटे जे प्रश्न आहे हे उद्भवत नाही गावामध्ये.
बरं, तुमचा आवडता नेता कुठला आहे आणि का तो आवडता का?
आमच्या नेता आवडता म्हणजे आम्हाला दुसऱ्याशी काही घेणं नाही, पण आमच्या गावाचा सार्वजनिक जो विकास झाला आणि आर्थिक जो विकास झाला तो नामदार संदीपान पाटील भुमरे साहेब हे ज्यावेळेस 2019ला महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री झाले त्यापासून गावाचा जवळजवळ कायापालट झाला. गावामध्ये नको ते गोष्टी मिळाल्या. आता गावागावाला अशी परिस्थिती आहे, मी बाहेर तालुक्यात गेलतो तर गावागावात जायसाठी रस्ते नाही. माझ्या शेजारी अंबड तालुका आहे, गाव जाण्यासाठी रस्ता नाही गावामध्ये. माझ्या गावात जवळजवळ भुमरे साहेब मंत्री झाल्यानंतर जवळजवळ 6 किलोमीटर रस्ता हा शेती रस्ता डांबरी झाला. मग तो कुठंच जात नाही, तो फक्त शेतामध्ये जातो.
म्हणजे जसं
त्यावेळेस मग साहेबाचे गावावरती अनंत उपकार आहे. गावामध्ये सिमेंट रस्ते झाले, गावामध्ये प्युअर ब्लॉक झाले, हे सगळं सगळं जे गावात सुखसुविधा मिळाल्या त्या पण भुमरे साहेबांमुळे मिळाल्या. आणि आता आमच्या गावामध्ये जवळजवळ आता पाण्याची जवळजवळ 2040 पर्यंत लोकसंख्येचा विचार करून सनी एक आता नवीन एक पाण्याची टाकी पण ह्या ठिकाणी सुरुवात झाली जल जीवन मिशन अंतर्गत.
तर सध्या तुमच्या गावामध्ये सगळ्यात मोठी अडचण कुठली आहे? सध्या सगळ्यालाच प्रश्न विचारतो मी की सध्या असं तुम्ही की बाबा तुम्हाला ह्या गोष्टीचा त्रास होतोय, पण ते तालुक्या लेवलला तुम्ही मागणी केली की आम्हाला हे पाहिजे म्हणून. सगळ्यात मोठी अडचण कुठली आता?
आमच्या आता गावामध्ये काय आहे, 99% हे लोक शेती व्यवसाय करतात. आमचा प्रामुख्याने व्यवसाय शेती व्यवसाय. पण आमच्याकडे काय झालंय आता, रानडुकर असन, रानगाई असत्यान, ह्या गाईचा खूप मोठा त्रास आहे आम्हाला. आणि हो त्रास कमी करण्यासाठी आम्हाला शासनाने काही मदत केली पाहिजे. त्यासाठी आमची शासनाला एक विनंती आहे की बा आम्हाला भविष्यासाठी तार कंपाऊंडला अनुदान द्यावं आणि ती गोष्ट अंमलबजावणीमध्ये आणावं, जेणेकरून आमच्या गावाचं उत्पन्न वाढन आणि आमचा त्रास कमी होईल.
तर काका, आपलं नाव सांगा.
पंडित आप्पासाहेब जावळे, राहणार आडगाव, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
तुम्ही ग्रामस्थ आहे का सदस्य?
ग्रामस्थ.
ग्रामस्थ आहे.
अच्छा. कसा विकास कसा झाला एक मागच्या 4, 5, 6, 6, 6, 7 वर्षापासून?
विकास हे आता हे नवतरुण येते कंपनी म्हणजे हे वाडी, तर ते बरोबर काम चालू आहे.
हां हां.
काही तक्रार नाही, कुठं काही नाही, कोणाची शिकायत नाही.
कुठली योजना चांगली तुम्हाला वाटते गावातली, सगळ्यात चांगली योजना एखादी योजना?
जास्त आम्हाला आमचं शेतीचाच व्यवसाय असल्यामुळे रस्त्यात जायची खूप अडचणी होत्या.
पाणंद रस्ते.
पानंद रस्ता, शेतीचा रस्ता, शिवरस्ते, तर याच्या माध्यमातून साहेबाच्या माझ्या मार्गदर्शनाखाली यांनी चांगले काम करून घेतले.
हम्म.
त्याच्यामुळे ती एक अडचण दूर झाली. आणि दुसरी एक अडचण, आमची पूर्ण शेतकरी म्हणजे शेतीवरच अवलंबून आहे आणि आमची शेती निसर्गावर अवलंबून आहे. आणि पावसाळा पाऊस जर चांगला असला तर आमचं बरं राहतं आहे, नसता पिण्याच्या पाण्यासकट आमची अडचण येते.
हम्म.
त्याच्यासाठी आम्हाला जर कायमस्वरूपी जर हे पाण्याचा प्रश्न, शेतीचा प्रश्न मिटायचा असला तर जायकवाडी धरणातून जर पाणी जर इकडं आलंच नाही, ते पाटाच्या याने आणलं तरी त्या पाईपद्वारे जरी आमचं ते जे काही ते साठवण तलाव आहेत, काही पाझर तलाव आहेत, ते जरी वर्षातून एकदा भरले तर आमचा प्रश्न पिण्याच्या पाण्यासकट शेतीच्या पाण्यासकट मिटू शकतो.
हम्म. हम्म. हम्म.
तेवढं जर असलं तर गावाचा विकास व्हायला आणखी काही अडचण येणार नाही.
म्हणजे आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून की सरकारला हे करताय की बाबा आम्हाला पाण्याचं सुविधा उपलब्ध करून द्यावी,
पाण्याची सुविधा उपलब्ध झाली तर आमचं गाव एक प्रकारचं सुजलाम सुफलाम होईल असं म्हणायला काही हरकत नाही.
सर्व गुण संपन्न होईल. तर पूर्वी पाणंद रस्ते नव्हते त्यावेळेस म्हणजे किती वेळ लागायचा शेतात जायला?
अडचण यायची, पाऊस जास्त झाला, जास्त कमी जर रस्ते म्हणजे बंदच व्हायचे रस्ते, गाडी बैल जात नव्हते, मजुरा जाता येत नव्हतं. आणि शेत म्हणजे रस्ते शेतासाठी तर मुख्य आवश्यकच आहे. आणि आता थोडं थोडं बागायती क्षेत्र असल्यामुळे रात्रंदिवस शेतात जावंच लागत, त्याच्यात अशा जनावरांचा त्रास असल्यामुळं रात्री पण राखण करायसाठी जावंच लागत.
हम्म.
रस्ते तर मेन हे.
धन्यवाद. तुमचं नाव सांगा.
रमेश भाऊसाहेब जावळे.
बरं, कुठली योजना तुम्हाला गावातली चांगली वाटली?
गावातल्या ज्या योजना झाल्या, आता पानंद रस्ते झाले, खडीकरण झाले, त्या चांगल्या झाल्या, डेव्हलप झाले त्या.
अच्छा, तुम्ही कुठल्या योजनाचा लाभ घेतला आता? चांगली तुम्हाला चांगली वाटली अशी?
आम्ही वैयक्तिक लाभाचे बी भरपूर लाभ मिळालेले आहे शेतकऱ्यांना. इथं सिंचन विहिरी असतील जवळजवळ त्या 35-40 विहिरी झाल्या, गायगोठे 20-25 गायगोठे झाले.
गाय गोठ आहे.
मोहगुणीचा बऱ्याचशा लोकांना, शेतकऱ्याला फायदा मिळालेला आहे. फळबागेचा असं ज्या MRGच्या ज्या योजना आहेत त्याचा भरपूर शेतकऱ्यांना इथं लाभ मिळालेला आहे.
बरं, हे MRGS अंतर्गत कसं आहे, आता मी भरपूर ठिकाणी फिरलो आहे, तर MRGSचे पैसे वगैरे मस्टर वगैरे याला अडचण येते असं काही तुमच्याकडे आहे का असं?
आहे तसा वेळ होतो, पण घेतात पैसे ते.
अच्छा अच्छा.
थोडी अडचणी असतात तिथं. पैसे कसे आता ऑनलाईनच मस्टर होते, ते ग्रामपंचायत काही हातात नाही. ऑनलाईन मस्टर झालं ते स्टेप बाय स्टेप पैसे येतात खात्यावर शेतकऱ्याच्या, लाभार्थ्यांचे.
तुमचं नाव सांगा.
मी अंकुश विश्वनाथ मगरे, राहणार आडगाव.
बरं, हां, बोला बोला.
आता हां, हे फळबागेचे त्याचे जेवण हे आपल्या योजना जे झाल्यात हे भुमरे साहेबाच्या माध्यमातून अगदी भरपूर झाल्यात. पानंद रस्ते, तुमचे मोहगुणी, फळबाग योजना भरपूर अगदी काय असे काय.
अच्छा, तुम्ही घेतलाय का?
मी नाही, मी वैयक्तिक लाभ नाही घेतला.
अच्छा अच्छा
हा, मी नाही घेतलेला, परंतु गावामध्ये झाला भरपूर लाभ झाला.
अच्छा अच्छा अच्छा.
आणि रस्त्याचे कामं चांगले झाले. जिथं जाता येत नाही तिथं आता मोटरसायकली जात्यात, हे असं आहे, गाड्या जात्यात. पुन्हा 81 घरकुल आलेत गावाला, पुन्हा 18 आलेत.
अच्छा.
हे पण एक लाभ गावकऱ्यासाठी चांगला झालेला आहे. तिकडं तलाठी कार्यालय आलेलं आहे मागासवर्गीय वस्तीमध्ये, 4 डिपे आलेले आहेत गावामध्ये.
अच्छा.
पहिले त्या सिंगल फेजचे डिपे होते, 25, 15, 13 ट्रान्सफॉर्मर राहत होते, ते जळत होते, नेहमी नेहमी अंधारात राहायचे लोक.
त्या जळत होत्या हां.
ते पण आमच्या गावामध्ये 4 डिपे आले 100-100 ट्रान्सफॉर्मरचे, ते पण चांगलं झालं. अगदी ते भुमरे साहेब होते तर आमचा विकास चांगला झालेला आहे.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव अमोल रमेश तोरपडे.
अच्छा, तुम्ही कुठल्या वैयक्तिक योजना घेतल्या का?
हो, सिंचन विहीर घेतलेली आहे. गायगोठ्याचं चालू आहे काम. फळबाग घेतलेलं आहे, मोसंबी आहे, मोहगणी घेतलेली.
अच्छा, म्हणजे भरपूर साऱ्या शासनाच्या भरपूर साऱ्या योजनेचा लाभ आपण घेतलेला आहे.
हो. हो.
तर मग हे पाण्यात रस्त्याचं कसं आहे, म्हणजे कसा फायदा झाला तुम्हाला? पाण्यात रस्ते तुमच्या शेताकडे आहे का?
पाणंद रस्त्याचा फायदा म्हणजे रस्ताच नव्हता पहिला. पाणंद रस्ता घेतल्यामुळे रस्ता झाला शेतीसाठी.
अच्छा,
नाही तर पहिला रस्ताच नव्हता.
आता त्याचा फायदा काय होतो तुम्हाला? म्हणजे
फायदा म्हणजे जाण्या विना तसं पहिलं आपलं जे खत माल आणायचा शेतातला पावसाळ्यात जायला आता जाऊ शकतो आपण, चालू पावसात जाऊ शकतो.
पावसाळ्यात जायला अडचण येत नाही, ट्रॅक्टर वगैरे जाऊ शकता शेतामध्ये.
ट्रॅक्टर, बैल, आपण मोठी गाडीसुद्धा नेऊ शकतो.
तर सरपंच साहेब आणि गावकऱ्यांचे धन्यवाद, त्यांनी आपल्याला वेळात वेळ काढून एक बाईट दिली.